दरम्यान राहुल इंटरनॅशनल शाळेला बॉम्बनं उडवून देण्याची धमकी मिळालेली आहे. धमकीचा मेल आल्यानंतर पोलीस प्रशासन सतर्क झालाय. नालासोपारा पश्चिमेकडील राहुल इंटरनॅशनल स्कूल या शाळेला बॉम्बनं उडवून देण्याचा धमकीचा ईमेल आला आणि या घटनेनंतर नालासोपारा विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त लगारे, नालासोपारा वरिष्ठ पोलीस निरीक्षक विशाल दळवी यांच्यासह गुन्हे प्रकटीकरण शाखा, खंडणी विरोधी पथक आणि गुन्हे शाखा युनिट टीम जी आहे ती घटनास्थळी दाखल झाली आणि त्यानंतर तपास सुरू झाला.
सुबह 4:26 पर स्कूल के मेल के ऊपर मेल आया। इधर साउथ का पता दिया हुआ है, उधर का नखीरन करके, कि आप 2 बजे तक बिल्डिंग स्कूल खाली कर देवें, नहीं तो बम से हमने विस्फोटक रखा है और उड़ा दिया जाएगा। हम बच्चों का नुकसान नहीं चाहते हैं, लेकिन प्रॉपर्टी हम नुकसान करेंगे, इसलिए आप मतलब जगह खाली कर देवें। हमने तुरंत प्रिकॉशन के तौर पर पुलिस को सूचना दी। पुलिस आकर के अपना काम कर रही है।
दरम्यान याच संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जयराज राजीवडे यांनी.
नालासोपारा पश्चिमेतील दोन शाळांना बॉम्बच्या धमकीचा मेल आज पहाटे आलेला होता. मी आता त्याच ठिकाणी उभा आहे. ही मदर मेरी शाळा आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकत असाल का ही मदर मेरी शाळा आहे आणि राहुल इंटरनॅशनल स्कूल या दोन शाळांना आज सकाळी 6 ते 6:15च्या सुमारास मेल आले का शाळांना तात्काळ तुम्ही खाली करा, नाहीतर तुमची शाळा उडून देण्यात येणार आहे. आणि उडून देण्याचं मागचं कारण अद्यापही स्पष्ट झालेलं नाही, पण मात्र शाळा प्रशासनाने जे आम्हाला माहिती दिलेली आहे का या त्या मेलमध्ये राम मंदिराचा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. एकूणच पाहायला गेलं तर इथे स्थानिक पोलीस, नालासोपारा पोलीस व क्राईम ब्रांच इथे दाखल झालेले आणि थोड्याच वेळात तिथे बॉम्ब स्क्वॉड ही दाखल होणार आहे. एकूणच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे का हे मेल पाठवण्यामागचं नेमकं कारण काय आहे, कारण काय असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जयराज राजवडे, Jai Maharashtra News, Nalasopara.